श्रोते हो नमस्कार. आजच्या कोरोना वृत्तविशेष या कार्यक्रमात आपलं स्वागत. आजच्या कोरोना वृत्तविशेषमध्ये आपण ऐकणार आहोत कोरोना प्रादुर्भावाच्या मागच्या वर्षाच्या काळात आपण वैयक्तिक आरोग्याच्या दृष्टीनं कोणकोणत्या नव्या गोष्टी शिकलो याबाबत केलेलं विवेचन. श्रोते हो, कोरोना महामारीच्या काळात संपूर्ण जग दुष्टचक्रात अडकलं. या महामारीमुळे वैयक्तिक जीवनाबरोबरच सामाजिक जीवन धोक्यात आलं. अनेक प्रश्न, अनेक अडचणी समोर आल्या, मात्र त्याला शह देत आपण पुढे चालत राहिलो. या काळात अनेक चांगल्या वाईट घटना घडल्या. या सर्व घडामोडीचा वैयक्तिक आरोग्यावरही चांगला वाईट परिणाम झाला. या परीक्षेच्या काळात बऱ्याच चांगल्या घटना विशेषतः वैयक्तिक आरोग्याबाबत घडताना आपण बघितल्या. सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपण सर्वजण या काळात आरोग्याबाबत अधिक जागरूक झालो. आपण आरोग्य आणि शरीर सुदृढ राहणं यासाठी जाणीवपूर्वक प्रयत्न करत राहिलो. या काळात वैयक्तिक स्वच्छतेबरोबर सामाजिक स्वच्छतेबाबत सर्वजण जागरूक झालो. वैयक्तिक आरोग्य सुरक्षित राहावं याकरता मास्कचा वापर करणं, घरातली स्वच्छता, परिसरातील स्वच्छता असो याबाबत आपण जागृत झालो. स्वच्छ राहणं, घरात स्वच्छता ठेवणं, परिसर स्वच्छ ठेवणं या सर्व बाबी झाल्यानं वैयक्तिक आरोग्याबरोबर सामाजिक आरोग्य सुधारलं. या काळात अनेक निर्बंध आल्यानं आपल्या बेफिकीर जीवनाला नवी दिशा मिळाली. अनेक वाईट सवयी कमी होऊन सकारात्मक गोष्टी करण्याकडे कल वाढल्यानं त्याचा सकारात्मक परिणाम वैयक्तिक आरोग्य सुधारण्यात झाला. कोरोना प्रादुर्भावाच्या मागच्या वर्षात स्वच्छता आणि आरोग्यविषयक कोणत्या चांगल्या आणि गरजेच्या सवयी आपण अंमलात आणल्या आणि नव्या वर्षाचा संकल्प म्हणून ही शिकवण आपल्याला कशी पुढे न्यायची आहे याविषयी आयुर्वेद आणि शारीरिक आरोग्यतज्ञ डॉक्टर स्वप्नील गिरनारकर यांनी केलेलं मनोगत त्यांच्या शब्दात.
नुकतेच 2020 साल संपून सर्वजण आतुरतेने वाट बघत असलेल्या 2021 सालात आपण पदार्पण केले आहे. 2020 सालाने आपणास कोरोना, लॉकडाऊन, निर्बंध, आर्थिक अस्थैर्य इत्यादी गोष्टी दिल्या, पण त्यासोबतच काही सकारात्मक गोष्टी पण घडत गेल्या. त्यामध्ये वैयक्तिक स्वच्छता, सामाजिक, नैसर्गिक, पर्यावरण स्वच्छता इत्यादींचा समावेश करता येईल. तसे पाहिले तर वैयक्तिक स्वच्छतेसंबंधीचे नियम आपणास आधीपासूनच माहिती होते, पण ते आपण जाणीवपूर्वक पाळावयास लागलो. अगदी बाहेरून आल्यावर हातपाय व्यवस्थित स्वच्छ धुणे, स्वच्छ कपडे घालणे, बाहेरील पदार्थ खाणे टाळणे, एकमेकांचे उष्टे खाणे टाळणे, घरात वस्तू आणल्यास स्वच्छ करून धुवून त्यांचा उपयोग करणे, अशा अनेक चांगल्या सवयी लागल्या. बाहेरील खाण्याच्या जंक फूडचा अतिरेक टाळला गेला.
घरगुती सकस सात्विक आहार आपली शरीर शुद्धी करून आरोग्य वाढविण्यास मदत करतो हे आपण शिकलो. बाहेर जाताना मास्कचा वापर, सोशल डिस्टन्सिंग, वैयक्तिक स्वच्छता या गोष्टी पण आपण शिकलोच. कोरोनाच्या आधी लोक पैसा, मोबाईल, पार्ट्या, शॉपिंग अशा चैनीच्या जीवनशैलीत अडकून एकमेकांमधील संवाद, सुसंवाद हरवून बसले होते. अलिप्तपणा, भावनाशून्यता, कोरडेपणा वाढत चालला होता, जो कोरोनाच्या लॉकडाऊनच्या काळात नष्ट होऊन एकमेकांशी संवाद साधणे, एकत्र बसून जुन्या सिरियल्सचा आनंद घेणे, एकमेकांना मदत करणे, डबे देणे यामुळे माणसे पुन्हा जोडली गेली. आपल्या संस्कृतीतील नमस्काराचे महत्त्व आपणच विसरत चाललो होतो आणि पाश्चात्यांच्या शेक हँड्स वगैरे सवयींचे गुलाम होत चाललो होतो. पण कोरोनाने त्याच नमस्काराचे, त्याचप्रमाणे आपल्या आहाराचे, अन्नपदार्थांचे, आपल्या संस्कृतीचे महत्त्व पाश्चिमात्यांसह सर्व जगास परत एकदा पटवून ते अंगीकारण्यास भाग पाडले. लॉकडाऊनच्या काळातील निर्बंधामुळे पर्यटनाच्या नावाखाली चाललेल्या बेताल वागणूक, मद्यधुंद पार्ट्या, त्यामुळे होणारे कचऱ्याचे ढीग इत्यादीमुळे होणारे पर्यावरणाची हानी हे सर्व कमी होऊन निसर्गाचा माणसाशी संवाद होऊ लागला. त्यामुळेच न दिसणारे वन्य प्राणी पण मानवी वस्तीकडे निसंकोचपणे येत होते. कोरोनाने आपणास पर्यावरणाचेही रक्षण करायचे संकेत दिलेले आहेत. शहराच्या झगमगाटाला भुलून गावाकडून शहराकडे येणारे लोंढे, त्यामुळे होणारा गर्दीचा विस्फोट, त्यातून बिघडणारे सामाजिक आरोग्य हे सुद्धा कोरोनाच्या वाढीस कारणीभूत ठरले. त्यातून लोकांनी गावाकडे परत जाऊन शेती व तेथील अन्य व्यवसायांवर लक्ष केंद्रित केले, ज्यामुळे आपल्या अर्थव्यवस्थेत तग धरून राहण्यास मदत झाली, जे आपल्या आरोग्य यंत्रणेस बळ देत राहील आणि त्यानेच कोरोनाचा अटकाव करण्यास मदत झाली. तर मित्र हो, अनेक व्हायरस येऊन गेले, कधी स्वाईन फ्लू, कधी बर्ड फ्लू, तर कधी डेंग्यू आणि आता हा कोरोना. प्रत्येकानेच आपल्याला स्वच्छतेचेच महत्त्व पटवून दिले आहे. पण कोरोनाने तर स्वच्छतेसोबत चांगल्या सवयी, योग्य आहार, व्यायाम, मानसिक खंबीरता, शारीरिक प्रतिकारशक्ती इत्यादींचे महत्त्व लोकांच्या मनावर ठसविले. आता आपण वेळीच सावध झालो नाही तर मात्र पुन्हा एखादी नैसर्गिक आपत्ती येऊन आपणास चांगला धडा शिकवेल. तर श्रोते हो, या नवीन वर्षाच्या सुरुवातीस आपण संकल्प करूया की कोरोनाच्या निमित्ताने अंगीकारलेल्या चांगल्या सवयींचे आपण आयुष्यभर पालन करू. निसर्ग आणि मानवामधला संवाद कायम ठेवून आपल्या देशाचे सामाजिक आरोग्य अबाधित ठेवून त्याला प्रगतीपथावर नेऊ.
श्रोतेहो, कोरोना प्रादुर्भावाच्या मागच्या वर्षाच्या काळात आपलं आरोग्य चांगलं राहावं, आपली प्रतिकारशक्ती वाढावी यासाठी आपण प्रामाणिकपणे प्रयत्न केले. या काळात सकस आणि पोषक आहार घेण्यावर आपला भर राहिला. हिरव्या पालेभाज्या, अंडी आणि घरगुती आयुर्वेदिक पद्धतीनं बनवलेले पदार्थ खाण्यावर आपण भर दिला. कोरोनाच्या काळात आपण आपल्या पारंपरिक जीवन पद्धतीच्या जवळ आलो आणि त्याचा परिणाम म्हणजे या काळात आपलं शरीर अधिक सुदृढ झालं. खाण्यापिण्याच्या वाईट सवयी जाऊन नवीन आरोग्यदायी जीवनशैली आपण अंगीकारली. ऐकूयात कोरोना प्रादुर्भावाच्या मागच्या वर्षाच्या काळात आपली प्रतिकारशक्ती चांगली राहावी, आरोग्य चांगलं राहावं यासाठी आहार कसा असावा याबाबत आपण काय शिकलो, नव्या वर्षात संकल्प म्हणून ही शिकवण आपल्याला कशी पुढे न्यायची आहे याबाबत आयुर्वेद आणि आहारतज्ज्ञ डॉक्टर आदिती कुलकर्णी यांनी मांडलेलं मत त्यांच्या शब्दात.
नवीन वर्षाची सुरुवात झाली आहे, कॅलेंडर बदललं आहे आणि सगळ्यांनाच करोनामधून ह्याची कधी मुक्ती होईल असं वाटतंय. तर ह्या वेळेस सगळेजण जे संकल्प करतात तो आहाराचा संकल्प ज्यांना करायचा आहे त्यांच्यासाठी काही गोष्टी इथे सांगतो आहोत. मागच्या वर्षी सगळ्यांनाच काळजी वाटली की आपली प्रतिकारशक्ती कशी चांगली राहील आणि त्याच्यासाठी मुख्य म्हणजे आहार. जे आपण खातो ते आपल्याला छान नीट पचलं पाहिजे आणि त्याच्यापासून आपले रक्त, मांस हे धातू तयार झाले पाहिजेत आणि प्रतिकारशक्ती चांगली झाली पाहिजे. आयुर्वेदामध्ये ओज निर्माण होणं आणि रसायन चिकित्सा ह्या खूप वैशिष्ट्यपूर्ण गोष्टी सांगितल्या आहेत ज्या आपल्या आहाराच्या सेवनाने तयार होतात. मग कोणत्या पद्धतीचा आहार घ्यायला पाहिजे? तर सगळ्यात आधी म्हणजे सात्विक अन्न. कसं घ्यायला पाहिजे? तर षड्रसयुक्त अन्न, काही रसांच्या चवींचा आहार भोजनामध्ये असला पाहिजे आणि त्याच्यापासून बनवलेल्या विविध पदार्थ जसे चटणी, लोणचं, पापड, जेवणात वरण भात, चपाती, भाकरी, प्रादेशिक पदार्थांनुसार इडली, ढोकळा किंवा चण्याची उसळ असे सगळे जे भारताच्या विविध भागांमध्ये त्यांची रोजची थाळी म्हणून जे पदार्थ आहेत असे पदार्थ जर जेवणात असले तर त्याच्यापासून मिळणारं सत्व हे शरीराचं आणि मनाचं पोषण करतं आणि त्याच्याने इम्युनिटी, प्रतिकारशक्ती चांगली राहते. असं आपण अनुभवलं. बऱ्याच जणांनी तशा पद्धतीने खाण्यासाठीही सुरुवात केली असणार, आयुर्वेदाची जीवनशैली अवलंबण्यास सुरुवात केली असणार. पण बऱ्याचदा काय होतं की नवीन वर्षाचे पहिले 5 दिवस हे पुढचा संकल्प करण्यासाठी राखून ठेवले जातात आणि हा संकल्प आपला वर्षभर टिकावा म्हणून आपल्या कपॅसिटीनुसार यात काही नियम आपण आहाराचे पाळले पाहिजेत. तर त्यात महत्त्वाचं म्हणजे आपण हा संकल्प करताना आपल्या आहाराच्या वेळा, आपण कोणत्या वेळेस भोजन करणार आहोत हे नक्की ठरवलं पाहिजे. मग केव्हा करायचं भोजन? तर भूक लागल्यावर जेवण करायचं, तेव्हाच अन्नग्रहण करायचं. आहाराची मात्रा किती खायचं आहे, सकाळी राजासारखं म्हणजे सगळा नाश्ता पोटभर असला पाहिजे, दुपारी सामान्य व्यक्तीसारखं आणि संध्याकाळी आपल्या ओंजळीत मावेल एवढं हलकं अन्न खायचं. हा साधा सोपा जर नियम केला तर आहाराचं हे पचन संस्था व्यवस्थित राहून आपली प्रतिकारशक्ती चांगली राहू शकते. याचबरोबर पाण्याचं सेवन कसं करायचं आहे, व्यायाम कसा करायचा आहे, किती करायचा आहे हे तुम्ही जवळच्या तुमच्या आयुर्वेदिक तज्ज्ञ वैद्यांच्या मार्गदर्शनाने हा संकल्प करू शकता. अशा संकल्पाने तुम्ही तुमचं ह्या वर्षीचं प्रतिकारशक्ती चांगली ठेवू शकता. पण हा संकल्प आयुष्यभर पाळला तर नियमित संकल्पामुळे तुम्हाला कायम चांगली प्रतिकारशक्ती मिळेल, संपूर्ण कुटुंबही एकाच्या नियमाने चांगलं राहू शकतं.
श्रोते हो, कोरोना प्रादुर्भावाच्या मागच्या वर्षात आपली प्रतिकारशक्ती चांगली राहावी याकरता व्यायामाकडे वळलो. शारीरिक प्रतिकारशक्ती वाढावी याकरता योगासनं, घरगुती व्यायाम आपण सुरू केले. या कोरोना काळात फिरणं बंद झालं तरी घर बसल्या विविध योगासनं, व्यायाम करून आपण जीवन आरोग्यदायी ठेवण्याचा प्रयत्न केला. योगाभ्यास आणि व्यायामामुळे जीवनातली सकारात्मकता वाढल्याचा अनुभव आपण ऐकला. कोरोनाच्या प्रादुर्भावाच्या काळात आपण आहार आणि व्यायामावर भर दिला, त्यातून आपल्याला काय लाभ मिळाला आणि हीच सुदृढ जीवनशैली नव्या वर्षात संकल्प म्हणून पुढेही चालू ठेवणं का गरजेचं आहे, याबाबत योग शिक्षक प्रज्ञा पाटील यांनी आपले विचार मांडले.
नवीन वर्षाची सुरुवात आपण सगळ्यांनी योगा एक जीवनशैली या मार्फत करावी, कारण गेल्या वर्षात 2020 मध्ये कोविड-19 मुळे आपण जो काही शारीरिक आणि मानसिक ताणाला आपण सर्वच भारतीय नव्हे तर सर्व जग हे सामोरं गेलेलं आहे. आणि या सर्व धावपळीमध्ये आपल्याला योग या विषयाचं महत्व कोविड-19ने करून देण्याचा थोडासा प्रयत्न केलेला आहे आणि ते सर्व लक्षात ठेवून आपण सर्वांनी योग आपली जीवनशैली असावी असा संकल्प करावा. कारण की आपण आतापर्यंत बऱ्याच बातम्यांना ऐकलं असेल की आणि आपले माननीय पंतप्रधान मोदी यांनी सुद्धा नेहमी अपील केलेलं आहे की योग हा किती महत्वाचा आहे. योगामुळे डॉक्टरांनी सुद्धा आपल्याला प्राणायाम, ज्यांना काही कोणाला कोविड-19चा प्रादुर्भाव झालेला असेल त्यांच्यासाठी आणि होऊ नये यासाठी सुद्धा प्राणायामावर लक्ष केंद्रित करा असं आवाहन केलेलं होतं. तर त्याच आवाहनाला आता आपण आपली प्रतिज्ञा करूया आणि 2021चा संकल्प करूया. करो योग रहो निरोग. सतत रोज 45 मिनिटं मी स्वतःसाठी देईन आणि माझं आरोग्य चांगलं राखण्याचा प्रयत्न करेल. माझं आरोग्य चांगलं राहिलं तर मी माझ्या घराचं आरोग्य चांगलं ठेवू शकते. माझ्या घराचं आरोग्य जर चांगलं राहिलं तर मी माझ्या समाजाचं आरोग्य चांगलं ठेवू शकते. माझ्या समाजाचं आरोग्य चांगलं राहिलं तर माझ्या देशाचं आरोग्य चांगलं राहू शकतं. आणि एक सक्षम भारत बनवण्यासाठी या पद्धतीने आपण आपलं योगदान देऊ शकतो. फक्त युद्धभूमीवरच योगदान देता येत नाही, तर या पद्धतीने सुद्धा आपण आपल्या आरोग्याची काळजी ठेवून आपल्या देशासाठी योगदान देऊ शकतो आणि या अशा येणाऱ्या महामारींपासून स्वतःचं रक्षण करू शकतो.
श्रोते हो, कोरोनाच्या काळात अनेक चांगल्या वाईट अनुभवाची शिदोरी आपल्याला मिळाली. या परीक्षेच्या काळात आपण नेहमी सकारात्मक राहिलो आणि योग्य ते विचार करून आपली जीवनशैली सुधारली. याचा फायदा आपल्याला पुढच्या वाटचालीसाठी निश्चित होणार हे तितकंच खरं, पण तरी देखील कोरोनाच्या त्रिसूत्रीचं पालन करणं हेही महत्त्वाचं आहे. श्रोते हो, याबरोबरच आजचा कोरोना वृत्तविशेष कार्यक्रम संपला. हा कार्यक्रम आकाशवाणी मुंबईच्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला. सादरकर्त्या सरस्वती कुवळेकर, निर्मिती सहाय्य विवेक वानखडे, लेखन आणि समन्वय विकास यादव आणि चंद्रकांत शिरसाट आणि निवेदन शैलेश मोहिते.